श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्याप्रमाणे स्वामी भक्त असाल, स्वामींवरती तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल, तुम्हालाही स्वामी भक्तीची ओढ असेल, तुम्हालाही वाटत असेल की Swami seva करावी, तर तुम्ही आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. कारण आपल्या या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. माझे वेळोवेळी आलेले अनुभव तुम्हा सगळ्यांशी शेअर करत असते. कारण स्वामींमुळेच माझ्या आयुष्यामध्ये खूप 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 बदल घडलेला आहे. खूप सगळं काही स्थिर स्थावर थोडक्यात झालेलं आहे. अगदी सगळं उद्ध्वस्त होण्याच्या ह्याच्यावरती आलं होतं की आता काय होईल काय नाही, आणि सगळं स्वामींमुळेच व्यवस्थित झालेलं आहे. आणि त्यामुळेच मग मी स्वामींचे अनुभव सगळ्या भक्तांशी शेअर करत असते. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जास्त वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात छोटे मोठे काही ना काही प्रॉब्लेम असतात. आता ते प्रॉब्लेम काय असतील, नवरा बायकोची भांडणं झाली किंवा व्यसनाधीन पुरुष आपल्या आयुष्यामध्ये असेल, मुलं असो, नवरा असो, वडील असो, व्यसनाधीन व्यक्ती जर घरामध्ये असेल तर नेहमी घरातलं वातावरण हे डिस्टर्ब असतं. आणि नवरा बायकोची भांडणं असतील तरीसुद्धा मग दोघांचीही चूक असेल किंवा दोघांचीही नसेल, पण होत असतं असं, एका हाताने टाळी वाजत नाही असं म्हणतात. त्यामुळे दोन्ही साईडने थोडं थोडं काही ना काही होत असतं आणि मग त्यामुळे ताणतणाव घरामध्ये असतो. त्यामुळे मुलांच्यावरती सुद्धा वेगळे संस्कार होऊ शकतात, मुलांचा स्वभावसुद्धा वेगळा होऊ शकतो, बदलू शकतो. त्याचबरोबर काहींवरती खूप सारं कर्ज असतं, काहींना आर्थिक प्रॉब्लेम खूप सारे असतात. म्हणजे बिझनेस करो, नोकरी करो, कशातच त्यांना यश मिळत नाही आणि मग त्यामुळे असे लोक जे आहेत ना ते नेहमी नैराश्य, डिप्रेशनमध्ये जात असतात. त्याचबरोबर अजूनही बरेचसे प्रॉब्लेम्स, म्हणजे कुणाचा विवाह ठरत नसेल किंवा कुणाच्या घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, एखाद्याच्या मागे खूप सारं आजारपण लागलेलं असेल, तर मग काय होतं, जेव्हा आपण झोपायला जात असतो तेव्हा मग आपल्या डोक्यामध्ये सतत कुठले ना कुठले विचार येत राहतात. म्हणजे एक विचार झाला की एक, एक विचार झाला की एक, आणि निगेटिव्ह विचार यायला सुरुवात होते. कारण काय होतं की सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये निगेटिव्ह घडत असतात. कुठल्याच गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळत नाही, सोबत आपल्या कोणी नसतं, आपल्याला एकट्याला आपल्या आयुष्याचा संघर्ष करावा लागतो. आता असं होतं की आईवडील आपल्यासोबत असतात, पण आपले बरेचसे असे प्रॉब्लेम्स असतात की जे आपण आईवडिलांशी शेअर करत नाही. फक्त कारण एकच की त्यांना जास्त त्रास नको, कारण ऑलरेडी आपल्यापेक्षा जास्त संघर्ष त्यांनी केलेला असतो आणि मग आपलासुद्धा संघर्ष आपण त्यांच्या वाट्याला द्यायचा का? त्यामुळे मग आपण मुलं असो, मुली असो, सुना असो, नातवंड असो, कुणीही आपल्या आईवडिलांशी, आजी आजोबांशी या गोष्टी शेअर करत नाही.
आणि अगदी छोटे छोटे प्रॉब्लेम्स असो किंवा मोठ्या मोठे प्रॉब्लेम्स असो, आपण कुठल्याच गोष्टी कोणाशी शेअर शक्यतो करत नाही. मग अशांसाठी काय करायचं? अशा लोकांना काय प्रॉब्लेम येतो, जेव्हा ते झोपतात किंवा एकटे बसलेले असतात तर त्यांच्या म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये सतत निगेटिव्ह विचार येत राहतात. म्हणजे अगदी आत्महत्येच्या पर्यंत जाऊ शकतात हे विचार. खूप भयानक असे निगेटिव्ह विचार येऊ शकतात. जेव्हा आपण खूप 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 अडचणीत असतो ना, तेव्हा असे विचार आपल्या मनामध्ये येतात. पण आपण सतत निगेटिव्ह विचार करून करून हे विचार मनामध्ये येतात, हे आपल्याला खूप नंतर कळतं. कारण मी स्वतः डिप्रेशनमधून गेलेली आहे, खूप भयानक डिप्रेशनमधून गेलेली आहे. अशा माझ्याही आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आले होते आणि त्यामुळे मी खूप भयानक डिप्रेशनमधून गेलेली. खूप म्हणजे मला असं वाटतं की माझ्याहीपेक्षा कमी वयात असताना डिप्रेशनमध्ये लोकं गेले असतील, पण मला जेव्हा माझ्यावर अशी वेळ आली की मी अगदी डिप्रेशनच्या, मला थोडक्यात म्हणायला गेलं तर गोळ्या खाव्या लागल्या होत्या झोपेसाठी, तर तेव्हा मला वाटायचं की एवढ्या कमी वयात जर असं असेल तर मला स्वतःला खूप म्हणजे कठोर बनवावं लागणार आहे. कारण कसं असतं, जरासं आपण कठोर असलो किंवा जरासं आपल्या ह्यामध्ये हिंमत असेल किंवा आपण थोडक्यात नाही का आपलं मानसिक बळ जास्त असेल, आपलं मन कठोर असेल ना, तर सगळ्या गोष्टी थोड्याशा हँडल करायला मला वाटतं सोपं जातं. कारण आपण जर इमोशनल असू, जास्त भावनिक असू ना, तर आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स जास्त येतात असं मला वाटतं. आपण सतत दुसऱ्याचा विचार करतो की आपल्याला असं झालं किंवा आपण असं वागलो तर समोरच्याला काय वाटेल किंवा समोरच्याचं कसं होईल, हा विचार आपण जास्त करतो आणि त्यामुळे जास्त डिप्रेशनमध्ये आपण जात असतो. आता कुटुंबातलं झालं तर एखाद्या पुरुषाला जर कुठल्याच गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, नोकरीमध्ये नसेल मिळत, बिझनेस टाकत असाल, एखादा बिझनेस चालवत असाल त्याच्यातमध्ये मिळत नसेल, तर मग त्या पुरुषावरती खूप म्हणजे अशी डिप्रेशनची वेळ येत असते. म्हणजे त्या पुरुषाच्यावरती अख्ख्या कुटुंबाची जबाबदारी असल्यामुळे त्या पुरुषाला असं वेगळं डिप्रेशन येत असतं की आता मला जर यामध्ये यश नाही मिळालं तर माझ्या कुटुंबाचं काय होईल. म्हणजे हे अशा प्रकारचे वेगवेगळे डिप्रेशन येतात. आणि मग काय होतं, असं केल्यामुळे आपल्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. आपल्याला जेवण व्यवस्थित जात नाही आणि मग जेवण व्यवस्थित न गेल्यामुळे मग अशक्तपणा यायला लागतो, सतत कंटाळा यायला लागतो, सतत उदास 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 वाटावं लागतं, काहीच कुठल्याच गोष्टीमध्ये मन रमत नाही, टेन्शन यायला लागतं, डोक्यात नकारात्मक विचार यायला लागतात. असे खूप खूप एवढे भयानक भयानक गोष्टी होत असतात. आता जे ह्याला सामोरं जाते त्याला हे सांगण्याची गरज नाही, ज्याला म्हणजे जे ह्यातून गेलेलं आहे त्यालासुद्धा माहिती होणार आहे. कारण मी स्वतः यातून गेलेले आहे, त्यामुळे याचा त्रास मला माहिती आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून मग रडू येणं किंवा मग सतत मग अशांसाठी सगळ्यात तुम्हाला सांगू का, सगळ्यात सोपा उपाय किंवा सगळ्यात सोपा मार्ग आहे तो म्हणजे स्वामी मार्ग. जेव्हा तुम्ही स्वामी नाम तुमच्या तोंडातून घ्यायला चालू करा, ज्या दिवशी तुम्ही म्हणाले श्री स्वामी समर्थ, त्या दिवसापासून तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ना ते स्वतः स्वामींकडे जातील. मी तुम्हाला म्हणणार नाही तुम्ही कुठली मोठी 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 सेवा करा, पारायण करा आणि मग स्वामी तुम्हाला जेव्हापासून, ज्या दिवसापासून, ज्या क्षणापासून तुमच्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ या नामाचा जप चालू होईल, हे नाम तुमच्या तोंडामध्ये यायला चालू होईल ना, त्या दिवसापासून तुमचे प्रॉब्लेम सगळे स्वामींनी स्वतःवरती घेतले असं समजायचं. हा स्वतः अनुभव मी घेतलेला आहे. स्वामी ना असं एवढे भयानकरित्या आपण ज्या संकटात असतो ना, स्वामी आपल्याला त्यातून असे पटकन बाहेर काढतात, आपल्याला समजतसुद्धा नाही. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तर मग अशा जे प्रॉब्लेम्स आहेत ना, अशा प्रॉब्लेमसाठी ना आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी झोपताना खूप सोपा उपाय आहे. आता हे अगोदर मी सविस्तर का सांगितलं, कारण बऱ्याचशा कमेंट मला येतात की खूप जास्त लांबवून तुम्ही व्हिडिओ सांगता किंवा खूप जास्त वेगवेगळं की खूप मोठा व्हिडिओ करता, थोडक्यात सांगत जा. तर थोडक्यात का नाही सांगत, तर सारांश म्हणजे सगळ्यांना समजलं पाहिजे. आता काही वयोवृद्ध लोकंसुद्धा आपले व्हिडिओ पाहतात, त्यामुळे त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की नक्की कशावरती कसा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या सगळ्या जे प्रॉब्लेम्स आहेत, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या तुमच्या आयुष्यात, जेवढे मी सांगितले तेच नाही म्हणते मी, कुठलेही वेगवेगळे प्रॉब्लेम असू द्या, त्यांच्यासाठी हा उपाय तुम्ही करून पहा. तुम्ही खूप खचलेले आहात, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला असं वाटते काहीच राहिलेलं नाही आहे, जगण्याची तुमची इच्छा नसेल, तर फक्त संध्याकाळी झोपताना हा एक उपाय करायचा. संध्याकाळी आपलं सगळं आवरल्यानंतर स्वामींसमोर दिवा लावायचा. छान तुपाचा दिवा लावू शकता शक्य असेल तर, आणि नसेल तर मग साधा तेलाचा लावला, तिळाच्या तेलाचा लावला तरी काहीच हरकत नाही. दिवा लावायचा, देवांसमोर बसायचं, स्वामींसमोर बसायचं, अगरबत्ती लावायची, धूप लावायची. झोपताना सांगते आम्ही, रात्री झोपताना, कारण झोपतानाच बरेचसे विचार आपल्या मनामध्ये येत असतात. झोपताना जास्त डिप्रेस होत असतो आपण, झोपताना जास्त नैराश्य येत असतं, कारण दिवसभरात आपला वेळ जात असतो सतत कोणाशी बोलतो आपण किंवा कामात. आणि मग संध्याकाळी तसं करायचं आणि मग देवा स्वामींसमोर बसून स्वामींना प्रार्थना करायची. जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील ते सगळे स्वामींशी बोलून घ्यायचे. हळू बोला, जर तुम्हाला वाटत असेल घरातले कोणी ऐकतील तर हळू बोला, काहीच प्रॉब्लेम नाही. पण स्वामींसमोर बसायचं आणि ज्या काही गोष्टींचा तुम्हाला प्रॉब्लेम आहे की स्वामी असं असं माझ्या आयुष्यामध्ये घडतं आहे, ह्या ह्या गोष्टीचा मला खूप त्रास होतो आहे, जे काही तुमच्या मनात चांगलं वाईट काहीही असेल, ज्या ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होतोय, जे प्रॉब्लेम्स तुमच्या आयुष्यामध्ये आहेत की स्वामी माझ्या नवऱ्यासोबत माझं पटत नाही किंवा माझ्या बायकोसोबत माझं पटत नाही, मला सतत कंटाळा येतो, मला डिप्रेस वाटतं, मला नैराश्य येतं, तर प्लीज प्लीज या सगळ्यातून मला बाहेर काढा, मी तुमची सेवा करू इच्छिते, माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या. अशा प्रकारे छान स्वामींना प्रार्थना करायची आहे. आणि जिथे तुम्ही झोपता त्या जागेवरती तुम्हाला येऊन शांत पडायचं आहे, बसायचं नाही, शांत पडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे डोळे मिटायचे आहेत. डोळे मिटायचे आणि डोळे मिटल्याबरोबर तुम्हाला तुमच्या डोळ्यांसमोर मध्यभागी आपलं लक्ष केंद्रित करून स्वामींचा फोटो किंवा तुमच्या घरात जी स्वामींची मूर्ती आहे ती स्वामींची मूर्ती किंवा फोटो तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आहे. लक्षात घ्या, जेव्हा आपण डोळे मिटतो ना तेव्हा आपल्या डोळ्यांसमोर जेव्हा आपल्याला खरंच असं वाटतं की स्वामीच आपल्याला सगळ्यातून बाहेर काढतात ना, त्या क्षणी, ज्या क्षणी तुम्ही डोळे मिटाल ना, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर स्वामींचीच मूर्ती येणार, स्वामींचाच फोटो येणार. हे मी तुम्हाला 100% सांगते, कारण मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. मी बिना अनुभव घेता तुमच्याशी कुठला व्हिडिओ शेअरच करत नाही, कोणाचे पाहून मी व्हिडिओ शेअर करत नाही. पाहिले तरी अगोदर मी स्वतः अनुभव घेते की खरंच ह्या अशा प्रकारचा इफेक्ट होतोय का, कारण मी 6-7 वर्ष झाली, 6 वर्ष झाली स्वामी सेवेत आहे. त्यामुळे मला स्वामींचे खूप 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 सारे अनुभव आलेले आहेत. स्वामींनी खूपदा मला तारलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते मी, ज्या क्षणी तुम्हाला मनापासून वाटेल की मला खरंच Swami seva करायची आणि स्वामीच मला यातून बाहेर काढू शकतात, त्या क्षणापासून जेव्हा तुम्ही डोळे मिटाल ना, तेव्हा तुम्हाला स्वामींचीच मूर्ती दिसणार, स्वामींचाच फोटो दिसणार. आणि मग जेव्हा तुम्ही झोपताय तेव्हा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर तसंच तुम्हाला पडून राहायचं आहे. आणि स्वामींचं हे एक प्रभाव, एवढं प्रभावशाली वाक्य आहे ना, एवढी प्रभावी म्हणजे इतका त्याचा आपल्या आयुष्यावरती पॉझिटिव्ह परिणाम होतो, सकारात्मक परिणाम होतो ना. जेव्हा आपण सकाळ उठतो ना, तेव्हा आपण पूर्णपणे बदललेलो असतो. आपल्या मनामध्ये एक वेगळी ऊर्जा संचारलेली असते की आता मी पुन्हा उठून उभं राहणार, मी पुन्हा प्रयत्न करणार, मी शून्यातून पुन्हा सुरुवात करणार, असे विचार आपले व्हायला लागतात. या लेवलचे आपले विचार व्हायला लागतात. फक्त हे एकच वाक्य तुम्हाला म्हणायचं आहे आणि फक्त 11 वेळा म्हणायचं आहे. तर कुठलं आहे ते वाक्य? तुम्हाला शांत झोपायचं आहे, स्वामींचा फोटो मूर्ती तुमच्या डोळ्यासमोर आणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि फक्त स्वामींकडे बघून हे वाक्य तुम्हाला 11 वेळा म्हणायचे. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आहे आणि तोंडात हे स्वामींचं वाक्य आहे. स्वामींच्या मूर्तीकडे पाहायचं, डोळ्यात डोळे घालून पाहायचं आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशा प्रकारे तुम्हाला 11 वेळा हे वाक्य म्हणायचं आहे आणि सकाळीच तुम्हाला चमत्कार दिसणार आहे. जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्हाला तुमच्यामध्ये खूप सारा पॉझिटिव्हिटी कुठून तरी आलेला असा अनुभव येणार आहे आणि तेव्हापासून रोज तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करणार आहात, कारण खूप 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 पॉझिटिव्ह आपल्यामध्ये वाईब्स येतात. या फक्त एका वाक्याने आपलं पूर्ण जे अंतरंग आहे ना ते बदलून जातं. हा अनुभव बरेचसे स्वामी भक्त घेत असतात, बरेचसे स्वामी भक्त असे अनुभव शेअर करत असतात, पण तुम्ही स्वतः हा अनुभव घ्या. जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत तर हा अनुभव घ्या. फक्त अशक्यही शक्य करतील स्वामी हेच वाक्य डोक्यात ठेवायचं आणि स्वामी अशक्य शक्य करत असतील आणि आपल्यासोबत जर स्वामी असतील तर आपण सुद्धा अशक्य गोष्टी नक्की शक्य करू शकतो. अगदी आपण जेव्हा आपण पूर्ण ढासळलेलो आहे ना तर आपण पुन्हा उभं राहू शकतो. एवढा विश्वास स्वतःवरती ठेवायचा, कधीही गिवअप करायचं नाही, कधीही आयुष्याचा कंटाळा आला असं म्हणायचं नाही, कारण स्वामींनी एवढं सुंदर आयुष्य आपल्याला दिलेलं आहे आणि कुठल्या वाईट गोष्टींसाठी ते आपल्याला संपवायचं नाही आहे. त्यामुळे आपण नेहमी पॉझिटिव्ह सकारात्मक विचार करायचा, स्वामी सेवेत आपला वेळ घालवायचा आणि आपलं काम प्रामाणिकपणे करत राहायचं. स्वामी आपल्याला त्यामध्ये यश दिल्याशिवाय राहत नाही. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.